yawal तालुक्यातील हिंगोणा येथील प्रभात विद्यालयात शुक्रवारी विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. तालुकास्तरीय आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडले. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्या हस्ते करण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनाचा समारोप शुक्रवार दिनांक अठ्ठावीस november रोजी सायंकाळी सहा वाजता झाला. हिंगोणा तालुका yawal येथील ज्ञानप्रकाश मंडळ संचलित प्रभात विद्यालय आहे. या विद्यालयात शुक्रवारी विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंगोणा या संस्थेचे चेअरमन रवींद्र हरी पाटील हे होते. तर या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार अमोल जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष जयंत चौधरी, जळगाव पतपेढी संचालक अजय पाटील, भरत पाटील, संस्थेचे संचालक मंडळ उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या नृत्यास उपस्थितांनी भरभरून दाद दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांनी तर आभार प्रदर्शन किरण ठाकूर यांनी केले. सदर विज्ञान प्रदर्शनाच्या यशस्वीतेकरिता yawal तालुका विज्ञान समन्वयक डॉक्टर नरेंद्र महाले, मुख्याध्यापक मनोहर गाजरे सह शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
या कुंदी वस्तावृता या वीणावरदण्ड मंडित करा या श्वेत.
आणि या विद्यार्थ्यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन. धन्यवाद. आपण अभिवादन केलेलं आहे. धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. असतो मा सदगमय तमसो मा ज्योतिर्गमय. अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे आणि ज्ञानाकडून विज्ञानाकडे मार्ग दाखवणारी.
महाले सरांनी जी सूचना मांडली त्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे.
धन्यवाद सर. त्याचबरोबर आपल्या आजच्या कार्यक्रमाला आपल्याला उद्घाटक म्हणून लागलेले मुख्याध्यापक संघाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय जयंतजी चौधरी साहेब या सर्वांचं या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो.
आज
कशासाठी आलात? त्याच्यामध्ये काय करणार आहात तुम्ही? अ काय करणार आहात? एखादी काय सांगितलं? कोणते मॉडेल्स बनवायचे आहेत? सायन्सचे मॉडेल का बनवले आपण सायन्सचे?
शैक्षणिक उपक्रमांपैकी विद्यार्थ्यांच्या उपक्रमशीलतेबरोबर वैज्ञानिक जाणीवांना उजाळा देणारा आणि विद्यार्थ्यांमधील चिकित्सक वृत्तीबरोबरच वैज्ञानिक दृष्टिकोनात विकसन घडवून आणणारा उपक्रम म्हटला म्हणजे विज्ञान प्रदर्शन. आजच्या या विज्ञान प्रदर्शन प्रसंगी.